नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आपकी क्या समस्या है बोलिए?
हमारी समस्या ये है, फूल का वहाँ है ही नहीं, क्या मतलब है?
हम्म?
वहां पे फूल का आंकड़ा ही नहीं है, कमल का फूल का।
कौन सा फूल चाहिए आपको? लेकिन यहाँ तो कमल का उम्मीदवार खड़ा ही नहीं है।
कौन कह रहा है ऐसा हो नहीं सकता, उम्मीदवार नहीं खड़ा नहीं होगा, ऐसा हो नहीं सकता। इतनी वोटिंग चल रही है, वो बोलते उम्मीदवार ही नहीं, तो ऐसा कैसा काम चलेगा फिर?
तो ये गलती किसकी है आप ही बताओ.
गलती की क्या, क्या हमारी गलती है क्या?
यहाँ का कमल का उम्मीदवार नहीं है इसलिए आपने वोटिंग नहीं किया. यहाँ पर कमल का चिन्ह नहीं आ,
वहां का न, न, कमल कमल देना चाहिए ना भाई, क्यों नहीं है?
आपने वोटिंग क्यों नहीं किया ये बताओ.
हमको कमल का नंबर चाहिए, हम इतना जानते हैं.
हाँ? आपने वोटिंग किया कि नहीं किया?
अभी नहीं करा, करने का वोटिंग.
क्यों नहीं किया?
कमल का फूल का बताइए मुझे आप.
आप कहां से, आपका नाम क्या है?
विष्णु पाटिल.
कहां से है?
नहीं, डायरी फाटा.
धारी फाटक से. आपको कमल का फूल चाहिए इधर.
आजोबा काही ऐकेनात, मतदानाला गेले पण कमळाचं चिन्हच दिसेना. देशात यंदा लोकसभा निवडणूक एकूण सात टप्प्यात होत आहे. यापैकी एकोणीस एप्रिलला पहिला टप्पा आणि सव्वीस एप्रिलला दुसरा टप्पा पार पडलाय. मंगळवार सात मे लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी मतदान झालंय. तिसऱ्या टप्प्यात देशातील दहा राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशामधील एकूण त्र्याण्णव जागांसाठी मतदान होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील अकरा लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. काल सकाळी अनेक मतदान केंद्रांवर रांगाच रांगा पाहायला मिळाल्या. अशातच पुण्यामधील एका आजोबांचा मतदान केंद्रावरील व्हिडिओ तू सोशल मीडियावर सध्या तुफान व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही डोक्याला हात लावाल. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये पुण्यातील धायरीतील हा व्हिडिओ आहे. पुण्याच्या धायरीच्या काका चव्हाण शाळेतील मतदानादरम्यानचा प्रकार घडलाय. यावेळी मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर आलेले आजोबा ईव्हीएमवर कमळाचं चिन्हच दिसत नाही म्हणत संतापलेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक व्यक्ती आजोबांना काय झालं अशी विचारणा करत आहे. यावेळी त्या आजोबा ईव्हीएम मशीनवर कमळाचं म्हणजेच भाजपचं चिन्हच नाही अशी तक्रार करत आहेत. कमळ हे चिन्हच नाही, उमेदवार नाही तर आम्ही त्याला काय करणार? कमळाचं चिन्हच नाही तर आम्ही मतदान कसं करणार? मतदान करायचं आहे पण कमळ फूल कुठे आहे असा सवाल आजोबांनी केलाय. असं कुठं असतं का? कसं कमळाचं चिन्ह नाही म्हणत आजोबा प्रश्न विचारणाऱ्या व्यक्तीवरच भडकले. मात्र बारामती लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून सुनेत्रा पवार घड्याळ तर मविआकडून सुप्रिया सुळे तुतारी फुंकणाऱ्या माणसाच्या चिन्हावर निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. भाजपच्या पारंपरिक मतदारसंघात यंदा भाजपचा उमेदवार नसल्याने आजोबांनी राग व्यक्त केल्याचा हा प्रकार मतदान केंद्रातून समोर आला आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, पुणे.